महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांच्या वतीने आज राज्यभर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येत असून महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करण्यात यावेत. महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे एक हजार नऊशे वरून दोन हजार चारशे करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी यांना सेवा अंतर्गत एकसमान परीक्षा पद्धती लागू करण्यात याव्यात. या व अन्य मागण्यांसाठी तसेच नायब तहसीलदारासाठी अव्वल कारकून मंडळ अधिकारी यांच्याकरिता पदोन्नती विभागीय परीक्षा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देत असताना तलाठी संवर्गामध्ये पंचवीस टक्के पदोन्नती देण्यात यावी, दर्जा देण्यात यावा व कोतवाल पदोन्नती कोटा वाढविण्यात यावा याही मागण्यांचा यात समावेश असून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या बेमुदत काम बंद आंदोलनात आज अकोले तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा संघटक डी आर गोसावी, तालुका अध्यक्ष J R Bhangare, Avinash Ohal, S B Rasane, Kailas Khade, K D Raut, Shrimati G B Dhongade, Shrimati P B Wambale, R S Rawate, R D Waghmare, R K Mengal, V D Shejol, S K Kirve आदी सहभागी झाले होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोले तालुका महसूल कर्मचारी संघटना ही अहमदनगर जिल्हा महसूल कर्मचारी संघटना व राज्य महसूल कर्मचारी संघटनेशी संलग्न संस्था आहे. राज्य कर्मचारी आणि अहमदनगर जिल्हा कर्मचारी संघटनेने जो बेमुदत संप पुकारलेला आहे त्यात आम्ही सर्व महसूल कर्मचारी सहभागी होत आहोत. संपाच्या अनुषंगाने तशी तर संपाची तयारी दहा तारखे अकरा तारखेपासूनच सुरू झाली होती. अकरा तारखेला आम्ही काळ्या फिती लावून काम केलं. बारा तारखेला दुपारी जेवणाच्या सत्रामध्ये आम्ही निदर्शने केली. तेरा तारखेला आम्ही लेखनिबंध आंदोलन केलं, पण शासनाने आमच्या कुठल्याही मागणीकडे लक्ष न दिल्याने आज आम्हाला नाईलाजास्तव या संपामध्ये सहभागी हो होणे गरजेचे पडत आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये आमच्या महसूल संघटनेचा जो आकृतीबंध आहे तर तो आकृतीबंध हा खूप जुना आहे. नवीन आकृतीबंधानुसार पद निर्माण केलेली नाही. शासनाने वेगवेगळी कामं आमच्या महसूल विभागाकडे सोपवलेली आहेत, पण त्या प्रमाणात पदांची भरती केलेली नाही. तसेच पुरवठा विभाग म्हणून पुरव अन्न व नागरी पुरवठा विभागाचे लोक आमच्याकडे पाठवलेत आणि त्यांना मदतीला त्या विभागाचे बाकीचे खालचे कर्मचारी न देता महसूल कर्मचारी यांनाच त्या ठिकाणी राबवून घेतलं जात आहे. त्या ठिकाणी या आकृतीबंधाचा कुठल्याही प्रकारचा यांनी विचार केलेला नाही. आमचा महसूल सहाय्यक जो आहे हा आज जे कृषी सहाय्यक वगैरे ग्रामसेवक यांच्या बरोबरीनं काम करतोय, पण आजही आमच्या महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे हा एकोणीसशे रुपयेच ठेवण्यात आला आहे. तर तो ग्रेड पे हा शासनाने तात्काळ चोवीसशे रुपये करावा हीही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे अव्वल कारकून आणि मंडळ अधिकारी या संवर्गातून नायब तहसीलदारपदी पदोन्नत करण्यासाठी आजही शासन कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही. शासनाच्या प्रमाणात जे प्रलंबित पद खूप असतानाही कुठल्याही प्रकारे पदभरतीचा आज याचा प्रमोशनचा कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही. त्यानंतर महसूल विभागातील आमचे जे बाकीचे अव्वल कारकून जे पद आहे ते अठराशे शतकात ते अव्वल कारकून हे नाव होतं, ते आजही तेच आहे. तर आमची सहाय्यक महसूल अधिकारी अशी त्या नावाचं वेगळं नाव करावं असंही आमचं आहे. नायब तहसीलदार संवर्गाचा ग्रेड पे तर खूपच कमी आहे. त्या पदाची जे कामाचा व्याप आहे, जी व्याप्ती आहे त्या प्रमाणात त्यांना आजही ग्रेड पे मिळत नाही. तर तो अठ्ठेचाळीसशे रुपये ग्रेड पे करावा अशी आमची मागणी आहे. वर्ग चारची पदभरती शासनाने बंद केली आहे तर ती तात्काळ चालू करावी. कुठल्याही आपल्या घरात जरी म्हटलं तरी आपण घर स्वच्छ असेल किंवा घरातली इतर कामं करायला आपल्याला जर घरात माणसं असतील तर ते घर अतिशय स्वच्छ आणि टापटीप आणि कामात हे असतं. या ठिकाणी वर्ग चारची जे बंद केली आहे भरती तीही चालू करावी. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे कोतवाल बांधव आहेत त्यांना वर्ग चारचा दर्जा द्यावा, त्यांना सेवेत सामावून घ्यावा अशा विविध मागण्यांसाठी आम्ही बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. यामुळे निश्चितच नागरिकांची गैरसोय होणार आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व संघटनेच्या वतीने, राज्य संघटना, जिल्हा संघटनेच्या वतीने मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आम्हाला अनिच्छेने हा संप खरं तर पुकारण्याची वेळ आली आहे. शासनाने आमच्या मागण्या लवकर मागण्या करून आणि आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.